नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण आज कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. आपल्यासोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन श्री नाईक वकील साहेब व आपला आज विषय राहणार आहे खरेदी खताची नोंद काही विशिष्ट कारणामुळे रद्द केली जाऊ शकते.
नमस्कार.
या विषयावर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर नाईक वकील.
गावडे साहेब, आपल्याला माहीत आहे की एखादा व्यक्ती पैसे पैसे जमवतो, सोनं नाणं विकतो, कर्ज काढतो आणि आयुष्यभराची पुंजी जी आहे ती एखाद्या ठिकाणी लावतो.
हम्म. हां.
एखादी जमीन घेतो, एखादी जागा घेतो. खरेदी खत नोंद होईपर्यंतचं टेन्शन वेगळं. खरेदी खत नोंद झाल्यानंतर म्हणजे पैसे जुळवा व्यवहार ठरल्यापासून पैसे जुळवण्यापासून ते खरेदी खत ॲक्च्युली सब रजिस्टर कचेरीमध्ये नोंदवण्यापर्यंत एक प्रकारचं टेन्शन असतं, बर्डन असतं. आणि जेव्हा आपण सगळी जुळवाजुळव करून खरेदी खत नोंदवतो आणि खरेदी खत नोंदवल्यावर रिलॅक्स होऊन जातो की चला आपण एखादी मिळकत खरेदी घेतलेली आहे, जागा असेल, जमीन असेल, आणि त्या तो दस्त आपल्याला मिळतो.
हम्म. हां.
त्या दस्ताची जी आहे ती प्रत घेऊन आपण जमीन असेल तर महसूल अधिकारी यांच्याकडे देतो, घरजागा असेल तर संबंधित ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, सिटी सर्वे ऑफिस असेल तिथं देतो.
हम्म. बर.
आणि ती नोंद आपण दिल्यानंतर त्या नोंदीला कुणीतरी तक्रार करतं. त्यांचं म्हणणं असं असतं की आमच्या ह्याच्यामध्ये हक्क आहे आणि ही नोंद रद्द करा. तर ही अशा रजिस्टर खरेदी खताची, बऱ्याच जणांचा असा आग्रह आहे की खरेदी खत झालं म्हणजे खरेदी खताची नोंदच रद्द होऊ शकत नाही. तर असं नाही. खरेदी खत जरी असलं, ते रजिस्टर दस्त जरी असला तरी त्याची सुद्धा नोंद जी आहे ती रद्द होऊ शकते. ती कोणकोणत्या कारणाने रद्द होऊ शकते याबद्दल गावडे साहेब आपण चर्चा करणार आहोत.
हम्म.
तर गावडे साहेब, जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, काही कारणं आहेत की ज्या कारणांमुळं रजिस्टर खरेदी खत असून सुद्धा त्याची नोंद रद्द होऊ शकते, त्यातले पहिलं जे कारण आहे ते कोणतं आहे?
पहिलं कारण हे आहे की फसवून किंवा खोट्या माहितीच्या आधारे जर एखादं खरेदी खत झाला असेल तर त्याबद्दल काय करता येईल?
तर त्याबद्दल सुद्धा नोंद रद्द होऊ शकते, जसं की आपण चर्चा करत आहोत. आता फसवणूक, फसवणूक ह्याचा अर्थ असा आहे की एखादी मिळकतच आपली नाही तरी आपण ती आपली आहे म्हणून दुसऱ्याला दिली, आणि एखाद्या मिळकतीचं क्षेत्र आपल्या नावाने कमी असतं, कायद्याने आपल्याला प्राप्त झालेलं, पण आपल्या आपण हिश्श्यापेक्षा जास्त क्षेत्र जे आहे ते खरेदी देतो, हे माझंच आहे म्हणून दाखवतो.
हम्म.
एखादी मिळकत ठिकाण वेगळं दाखवतो, असते ॲक्च्युली वेगळीकडं. अशा प्रकारे फसवणूक जी झालेली असेल, म्हणजे फसवणुकीची व्याख्या ही जुन्या भारतीय दंडसंहितेच्या याच्यामध्ये पनिशमेंट जी आहे त्याची ती चारशे वीसमध्ये दिलेली आहे.
कलम चारशे वीस.
म्हणजे अशा एखादं कृत्य की ज्या कृत्यामुळं एकाचा रॉंगफुल लॉस झाला पाहिजे आणि एकाचं रॉंगफुल प्रॉफिट झालं पाहिजे, एकाचा फायदा आणि एकाचा तोटा त्या कृत्यामुळे झालेला असला पाहिजे त्याच्या प्रॉपर्टीच्या देणघेणमध्ये, लेनदेनमध्ये. तर खोट्या माहितीच्या आधारावर हा एक हे आहे. आता खोटी माहिती म्हणजे खोटे कागदपत्र बनवणे, उदाहरणार्थ उतारे बनवणे, उदाहरणार्थ आधार कार्ड खोटे बनवणं, एवढंच नाही तर जे डॉक्युमेंट्स रिलेटेड असतात त्याच्या खोटी सर्च रिपोर्ट बनवणं असेल, म्हणजे खोटी कागदं बनवायची, त्या घेणाऱ्याला खोटी माहिती द्यायची आणि खोटी माहिती देऊन त्याच्या आधारे जे आहे ते खरेदी खत ते नोंदवून द्यायचं.
Okay sir.
तर ह्या अशा खोट्या माहितीच्या आधारे जी खरेदी खतं नोंदवली जातात आणि त्याबद्दल जेव्हा तक्रार होते की ही मिळकत ह्या खरेदी देणाऱ्याच्या मालकीची नाही, त्याचं क्षेत्र तेवढं नाही, त्यांनी माहिती चुकीची दिलेली आहे, त्या परिस्थितीमध्ये जे आहे ते खरेदी खताची नोंद सुद्धा रद्द होऊ शकते, जागेची असो जमिनीची असो. तर आता एक दुसरा मुद्दा, हां
ह्यातला सर दुसरा मुद्दा असा आहे की मालकी हक्क नसताना जर खरेदी खत केला असेल तर काय होईल सर?
आता गावडे साहेब तुम्ही सांगा की मालकी नसताना विक्री म्हणजे याचा अर्थ काय? मालकी नसताना विक्री म्हणजे काय? जसं की विश्लेषणामध्ये आपण बोलत आहोत,
हां, तर मालकी नसताना विक्रेत्याला जर मालमत्तेचे कायदेशीर हक्क नसेल, कायदेशीर तो त्या मालमत्तेचा मालक नसेल आणि मालक नसताना का फक्त सातबारा उतार्याचा वापर करून जर त्यानं ती विक्री केली असेल तर मालकी नसताना केलेलं खरेदी खत असं म्हणता येईल आपल्याला.
मालकच नाही असं म्हणता येईल. आणि याचं उदाहरण जर आपण घ्यायचं झालं की एखाद्या व्यक्तीनं एखादी जी मिळकत आहे त्याची ऑलरेडी विक्री केलेली आहे उदाहरणासाठी, परंतु त्या नवीन जो खरेदीदार आहे तिची नोंद अजून उतार्यावर लागलेली नाही, पूर्वीच्याच मालकाची उतार्यावर नोंद आहे आणि त्या नोंदीचा आधार घेऊन त्या व्यक्तीनं पुन्हा दुसरं जर खरेदी खत करून दिलं तर ते सेकंड सबसिक्वेंट जे खरेदी खत आहे ते बेकायदेशीर होतं आणि त्या दुसऱ्या खरेदी खताची नोंद जी आहे ती नामंजूर केली जाते.
हम्म. हां, बरोबर सर. हम्म. बरोबर सर.
आणि कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की बायर बी अवेअर, खरेदी घेणाऱ्याने काळजी घेतली पाहिजे. मला हे माहीतच नव्हतं, मी पाहिलंच नाही, हा त्या खरेदीदाराचा बचाव चालू शकत नाही, तुम्ही बघितलं पाहिजे असं कायदा म्हणतो.
बरोबर सर.
आता दुसरा एक जो पुढचा मुद्दा आहे गावडे साहेब, मला आपल्याला विचारायचा आहे की बनावट दस्तऐवज हे म्हणजे काय आहे? बनावट दस्तऐवजाच्या आधारे जी नोंद आहे ती नामंजूर करता येते. जो दस्ता आहे एखादा तो बनावट आहे असं जर महसूल अधिकारी यांना आढळलं तर ब जे महसूल अधिकारी आहेत ती ते नोंद रद्द करतात. तर बनावट दस्तऐवज म्हणजे नेमका काय असतो?
रद्द करू शकतात. बनावट दस्त म्हणजे बनावट कागदपत्रांचा वापर करून के बनवलेले दस्त आणि ज्या दस्ताचा कुठेही आधार नाही, त्याचे सगळे वापरले जाणारे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट जर डुप्लिकेट असतील तर ते दस्ताची पण नोंद आपल्याला रद्द रद्द होऊ शकते.
नोंद रद्द होते. आता बनावट दस्तऐवजामध्ये गावडे साहेब आणखी एक प्रकार असा आहे की बऱ्याच वेळा माणसंच दुसरी उभा केली जातात.
हां
एक्स नावाचा व्यक्ती मीच आहे असं म्हणून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये त्या व्यक्तींना उभं केलं जातं, बनावट खरेदी देणार उभे केले जातात, बनावट साक्षीदार उभे केले जातात आणि अशा प्रकारचे बनावट दस्त केले जातात.
हां हां
आणि जेव्हा हे याची तक्रार होते, मूळ खरा मालक जेव्हा तक्रार दाखल करतो, हरकत देतो, त्यावेळी हे जर सिद्ध झालं सकृतदर्शनी तर त्या रजिस्टर खरेदी खत दस्त असून सुद्धा त्याची नोंद सुद्धा रद्द केली जाते.
तर ह्याच्या पुढचा मुद्दा साहेब असा आहे की अनुमतीशिवाय विक्री म्हणजे अनुमतीशिवाय विक्री म्हणजे काय आणि कुणाची अनुमती असायला पाहिजे?
आता नक्कीच. आता गावडे साहेब, आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा जमिनी या शर्तीच्या असतात, वर्ग एक, वर्ग दोन, ज्याच्याबद्दल आपल्या युट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पोस्ट केले.
हां. बरोबर सर.
ज्या वर्ग दोनच्या जमिनी आहेत त्या जमिनी त्या मालकांना कसून खाण्यासाठी देत असतानाच शासनाने काही अटी शर्ती घातलेल्या आहेत.
हां. बरोबर सर.
तर अशा जमिनीमध्ये काय लागतं गावडे साहेब शासनाची?
परवानगी लागते.
तर परवानगी लागते. तर जेव्हा एखाद्या मिळकती विक्री करण्यासाठी एखाद्या पर्टिक्युलर शासनाच्या महसूल अधिकाऱ्याची परवानगी घ्यावी असं नमूद केलेलं असेल एखाद्या कायद्यामध्ये, आणि तशा प्रकारची परवानगी न घेता जर का एखादा खरेदी खताचा दस्त बनावट नोंदवलेला असेल without the permission of the revenue officer, तर त्या खरेदी खताच्या दस्ताची सुद्धा नोंद घेतली जात नाही, रद्द होऊ शकते.
हां. हं. हां. रद्द रद्द होऊ शकते.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की एखाद्या विशिष्ट कायद्यामध्ये कायद्याने एखादं खरेदी खत किंवा एखादं ट्रान्सफर हे इलिगल ठरवलेलं असतं की तुम्हाला अशा अशा प्रकारचा दस्त नोंदवता येणार नाही, असं एखाद्या कायद्यामध्ये तरतूद असते. त्याचं उदाहरण म्हणून आपण तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचं उदाहरण घेऊया.
बरोबर सर.
त्यामध्ये एक मर्यादा दिलेली आहे की तुम्ही अमुक एवढं क्षेत्र जे आहे ते विक्री करू शकता, त्याच्यापेक्षा कमीचं क्षेत्र जे आहे ते खरेदी खत नोंदवू शकत नाही.
हं.
आपण सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर गुंठेवारी म्हणू शकतो.
बरोबर सर.
तर गुंठेवारीचं जे खरेदी खत आहे त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर होत नाही, जरी खरेदी खत नोंदवलं तरी, कारण ते तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याच्या विरोधातील व्यवहार आहे. म्हणजे एखादा सेटल्ड लॉ आहे, कायदा आहे की ज्याच्याने एखादी गोष्ट बार आहे, बॅन केलेली आहे, आणि तरीही त्याबद्दल एखादा दस्त जर नोंदवलेला असेल तर महसूल अधिकारी असतील किंवा घरजागांच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायत महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा सिटी सर्वे अधिकारी असतील, त्यांना दस्त खरेदी रजिस्टर असून सुद्धा ती नोंद रद्द करण्याचा अधिकार आहे. आता आणखी एक ह्याच्यामध्ये परवानगीचा विषय आहे की काही प्रकरणांमध्ये माननीय न्यायालयाची परवानगी लागते.
हं.
उदाहरणार्थ अज्ञानाची मिळकत विक्री करायची असेल तर तर याच्याबद्दल एक माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा आणि एक सर्वोच्च न्यायालयाचा केस लॉ सुद्धा आहे. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये undivided share of a minor, त्या अज्ञानाचा अविभक्त हिस्सा जर असेल त्यामध्ये, आणि तर तो त्याचा जे लिगल गार्डियन आहे, म्हणजे लिगल गार्डियन कोण असतो तर वडील असतात आणि वडिलांच्या नंतर आई असते, तर त्या लिगल गार्डियनला एकत्र कुटुंबातील अनडिवायडेड जो अज्ञानाचा शेअर आहे तो इव्हन कोर्टाच्या विदाऊट परमिशन सुद्धा विक्री करता येतो, असे केस लॉ आहेत माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा.
हां.
परंतु असंच परिस्थिती सोडून वेगळी काही परिस्थिती असेल आणि किंवा घेणारा म्हणत असेल की कोर्टाच्या परवानगीशिवाय मी खरेदी घेत नाही, त्यावेळी कोर्टाची परवानगी आवश्यक असेल.
बऱ्याचशा अशा केसेस असतात की काही केसेसवर माननीय कोर्टाने कमिशनर्स नेमलेले असतात, कधी कधी लिक्विडेटर्स नेमलेले असतात, त्यांना सुद्धा एखादी मिळकत जी आहे तर ट्रस्टची प्रॉपर्टी असते. तर काही विशिष्ट केसेसमध्ये माननीय न्यायालयाकडून परवानगी घेतल्याशिवाय त्या मिळकतीची जी आहे ती विक्री करता येत नाही, अशी जी आहे ती तरतूद आहे. आणि त्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर एक कोर्टाचा आदेश जो आहे तो आवश्यक आहे आणि त्या आदेशाशिवाय त्या मिळकतीची विक्री करता येत नाही. आणि पुढचा एक मुद्दा आहे कर्ज किंवा बंधन असलेली जमीन. एखाद्या मिळकतीवर कर्ज आहे आणि ते कर्ज घेणाऱ्याला सांगितलं नाही किंवा बँकेचं कर्ज असणं म्हणजे त्यांचा प्राथमिक हक्क असतो, गहाणखत केलेला असेल तर तर ते बँकेच्या परस्पर मिळकतीची विक्री केली गावडे साहेब, तर त्या अनुषंगानं सुद्धा असं दस्त खरेदीचा असून सुद्धा ते खरेदी खत जे आहे ते रद्द म्हणजे खरेदी खताची नोंद जी आहे ती रद्द होते.
हम्म. हम्म.
तर आपण गावडे साहेब चर्चा केली की अशी जी प्रकरणं आहेत जी आत्ता आपण चर्चा केली, अशी प्रकरणं असतील तर यामध्ये खरेदी खत हा हे रजिस्टर जरी असलं, कारण आपण पाहतो की रजिस्टर खरेदी खताची महसूल दप्तरी नोंद घेणं कंपल्सरी आहे, पण अशी विशिष्ट परिस्थिती असेल तर त्यावेळी ही नोंद नामंजूर सुद्धा होऊ शकते.
हम्म. बरोबर सर. हम्म. बरोबर.
तर याबद्दल आपण माहिती घेतली.
हम्म. तर अशाच प्रकारचे कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. आणि आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल, फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, लाईक आणि शेअर सुद्धा करा.